नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सुरेश भुमरे. भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्षपदी युवा नेतृत्व असलेले शिवाजी भरोसे यांची निवड काही दिवसापूर्वी जाहीर झाली होती. ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी कोण याबाबतची उत्कंठा कायम असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परभणी दौऱ्यानंतर भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची धुरा पुन्हा युवा नेतृत्व असलेले सुरेश भुमरे यांच्याकडे देण्यात आली आहे. आगामी निवडणुका या युवा नेतृत्वाच्या बळावर भाजप लढणार हे स्पष्ट झाले आहे. ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सुरेश भुमरे यांची भारतीय जनता पक्षाचे प्रदेश निवडणूक अधिकारी आमदार चैनसुख संचेती यांनी निवड केल्याचे जाहीर केले. आगामी महापालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या वतीने परभणी जिल्ह्यात युवक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वावर लढविल्या जाणार आहेत, हेच यातून स्पष्ट होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील युवा नेतृत्वाच्या संधी देत आहेत. ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झालेले सुरेश भुमरे यांची ग्रामीण भागाशी चांगलीच नाळ जुळलेली आहे. भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश कार्यकारिणीतही ते कार्य करत आहेत. जिंतूर विधानसभा निवडणुकीत विद्यमान पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यासाठी सुरेश भुमरे यांनी अथक परिश्रम केले. एक भाऊ म्हणून सुरेश भुमरे हे सतत आपल्या पाठीशी उभे असतात, याचा पुनरुच्चार पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी अनेक वेळा भाषणाच्या माध्यमातून केला आहे. त्यामुळे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची धुरा सुरेश भुमरे हे यशस्वीपणे सांभाळतील यात शंका नाही. सुरेश भुमरे यांच्या निवडीबद्दल सर्वत्र त्यांचे स्वागत आणि अभिनंदन करण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त परभणीत विविध पक्ष आणि संघटनांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. राजीव भवन काँग्रेस कमिटी येथे त्यांच्या प्रतिमेस काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीकडूनही प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मुख्य प्रवेशद्वाराजवळ नियोजित जागेवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, माजी नगरसेवक सुनील देशमुख, विनोद कदम, सुहास पंडित, शशी अहमद खान, वैजनाथ देवकते, श्रीकांत पाटील, दिगंबर खरवडे, लक्ष्मण लोहट, अंगद सोगे आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.
त्याचप्रमाणे विविध राजकीय संघटना आणि पक्षांनी देखील अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. यावेळी माजी आमदार सुरेश वरपुडकर, डॉक्टर राहुल पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, उपमहापौर भगवानराव वाघमारे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरविंद देशमुख, अण्णा डेगोळे यांची उपस्थिती होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, संजय वाघमारे, सुरेश पाचपुंजे, जलील खान, गजानन दुधारे, भगवान मुलगीर, दत्ता शिंदे, अहमद खान आदींनी यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केलं. परभणी महापालिका या ठिकाणी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, क्रीडा अधिकारी राजकुमार जाधव, रमेश चव्हाण, युवराज साबळे, सुभाष खोळे, रामकिशन ठोंबरे, कुलकर्णी आदी कर्मचारी उपस्थित होते. परभणी विधानसभा मतदारसंघातील पिंपरी देशमुख येथे रोजगार हमी योजनेच्या निधीतून गावातील पांदन रस्त्यासाठी 18 लाख रुपयाचा निधी मंजूर झाल्याने कामाचे भूमिपूजन आज शनिवार दिनांक 31 मे रोजी भाजपा महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भरोसे यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजक रुग्णसेवक Mauli Waghmare, advocate ND Deshmukh, panchayat समिती APO Girish Shinde, JE Arun Rathod, APO Suram Avargand, sarpanch Jyoti Sane, उपसरपंच नागेश देशमुख, तालुकाध्यक्ष भागवत पाटील, अरुण कदम, चेअरमन रवी कदम, शालेय समिती अध्यक्ष तुकाराम कदम, प्रवीण गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रस्ता उपलब्ध नसल्यामुळे गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हाल सहन करावे लागत होते. शिवाजी भरोसे यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याने रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. ग्रामस्थांमधून याबाबत समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.